शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज मस्त सकाळ सकाळी टी व्हीला गणपतीची आरती लावली आहे. खूप छान वाटतं सकाळ सकाळी आरती लावल्या ना. तर आता मी सकाळ सकाळी नाश्त्याची तयारी करायला घेतली. तर आता इकडे मी पोहे बनवणार आहे. पोहे चांगले फडफडीत झाले, ते भिजत घातलं होतं. शेंगदाणा इथं इकडं, तर इकडं कांदा, मिरची आणि कोथिंबीर चिरून ठेवलेले आहे. तर तेल चांगलं तापलं इकडं मस्तपैकी. तर आता सगळीकडे आता सगळं मिक्स करून घेते. जिरं टाकलं की लगेच आता मिरची टाकून घेते. मिरची आणि शेंगदाणा चांगलं भाजून घेतलं तर आता मा कांदा टाकून घेणार आहे. तर कांदा पण चांगला असा भाजलाय. तर ओवा टाकून घेते. ओवा टाकल्यावर कसं गॅस हे होत नाही, त्याच्यामुळे मी आता ओवा टाकून घेतलाय. हळद पण थोडीशी टाकली, नंतर आणि टाकणार आहे. झटपट पाच मिनिटात पोहे बनवून टाकते आता. तर आता पोहे पण बनवून घेतलं. सकाळी लोटून पण सगळं काढलं, झाडलं मस्तपैकी. टी व्ही आता चालू आहे इकडं. सकाळ सकाळचं वातावरण भारीच दिसतंय इकडं. फुलं किती फुलले ते, मस्तच हिरवीगार फुलं दिसते ते. कावळा मी जाईल तिकडे जातोय, इकडे व्हिडिओ काढायला लागले की इकडे येऊन उभा राहिलाय. आता तिकडे होता की तिथे येऊन उभा राहिलाय. दर मग तुझा काढते व्हिडिओ. तर इकडं फुलं आहे ते, इकडं चक्क्याची झाडं, फणसीची. सकाळ सकाळचं वातावरणच मस्त वाटतं कावळ्यांचा. का तर इकडं झाडं लय असल्यामुळं कावळं पण लय येते. सावलीला अशी बसते ती, ते त्यांची घरटीच इथं येते. तर आता पोहे शिजले ते का बघते, झाकून ठेवलं होतं, मस्तपैकी शिजले ते. मऊपणा पण आलाय चांगला. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.